श्री गणेशाय नमः. तर इथे बघा, सकाळचं 6:30 वाजताच वातावरण कसं झालेलं आहे. खूप छान ढग वगैरे आलेले आहेत, आभाळ आलेलं आहे. पाऊस आत्ता पडेल की नंतर असं वातावरण झालेलं आहे.
गादीपुरतं उठलेलं.
गादीपुरतं नाही, उठ. किती वाजले? 8:30 वाजले. शाळेला जात नाहीस? हां, अभ्यास आहे झाला पूर्ण म्हणून उठवलं नाही. उठ चटदिशन, उठ लवकर. हो नको, उठ तुझा पटदिशन, उठ लवकर. असू दे, उठ.
तर बघा, बाहेर आम्ही असं चुलीवरती पाणी तापवतो आंघोळीसाठी. मी फक्त माझंच पाणी गॅसवरती ठेवते, कारण मग मी लवकर उठते आणि त्यावेळी चूल जर पेटवत बसलं तर मग लवकर पेटत नाही. पहिल्यांदा पाणी असतं ते, नंतर जेव्हा एकदा चूल पेटली की मग सगळं पाणी पटापटा तापतं. मग मला गडबड असते, माझं सगळं आवरून शॉपला जायचं असतं, म्हणून मी गॅसवरती तापून घेते. तर इथं मानसचं बघा कसं नाटक चालू झाले, उठत नाही लवकर. हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? तुम्हा सगळ्यांचा आजचा दिवस खूप आनंदाचा आणि पॉझिटिव्ह जावो ही बाप्पाचरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना. तर इथे बघा, आज मी बनवलेली आहे मॅगी मानसच्या डब्यासाठी. तर आणि आम्हाला जेवणामध्ये बनवणार आहे मुळ्याची भाजी आणि डाळीची आमटी वगैरे, भात बनवलेला आहे. तर इथं मी मुळा किसून घेणार आहे, कारण मुळ्याची भाजी आहोंना खूप आवडते. बाकी सगळ्या भाज्या त्यांना इतक्या काय आवडत नाहीत, पण मुळ्याची, गवारीची, मेथीची भाजी अशा भाज्या त्यांना आवडते. त्यामुळे मुळा बाजारात मला भेटला. 2-3 आठवडे झाले मी बघत होते, मुळा पण नव्हता, पण ह्या बाजारात आला होता म्हणून मी मुळा घेतला. आणि मागच्या बुधवारी पण मिळाला होता. त्याच्या आधी महिनाभर मुळा वगैरे काही नव्हतं. तेच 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 भाज्या आणायला लागत होत्या. वांगी, गवारी, वरणा हेच होतं. आणि फ्लावर, कोबी काय आम्ही आणत नाही, म्हणजे कधी तर असं चुकून आणतो. असं काहीतरी खास बनवायचं असेल, कुरमाच बनवायचा असेल किंवा आणखी फ्लावरचं किंवा कोबीचं काहीतरी बनवायचं असेल तरच मी आणते, नाहीतर आणत नाही. तर मानसने बघा काल शाळा चुकवलेली, म्हणजे कसं झालं होतं, काल तिची रिक्षा येणार नव्हती. त्या आजा कुठं तर रिक्षावाला आजा कुठं तर गेले होते, त्यामुळे मग आणि सोडायला कोण नव्हतं. अहो पण गेले, त्यानंतर मग कळलं की रिक्षा येणार नाही, त्यामुळे त्याला मग सुट्टीच घ्यावी लागली. म्हणून मग त्याला आज मी म्हणतो ते काल शाळा चुकवलाय, आज उठ म्हणून. 8:30 वाजले तरीसुद्धा अजून झोपलाय. तर इथे मी मुळ्याची भाजी पटपट बनवून घेते. भाजी बनवली की मग बाकीच्या कामाला मी सुरुवात करेन, कारण मग सगळा स्वयंपाक आवरतो. बाकीचा सगळा स्वयंपाक झालेला आहे, फक्त भाजी बनवायची आहे. तर मुळ्याची भाजी बघा मी कशी बनवते. तर मुळा पहिला खूपच असा जास्त भाजायचा, एकदम करपूस असा, एकदम पण जास्त करपून टाकायचं नाही, पण जरा जरा करपूस रंगावर येईल असा मी मुळा भाजून घेते. आणि मुळ्यासाठी बघा इथे मी ह्याची तुरीची डाळ जी आपली असते ना ती भिजत ठेवलेली आहे एक तासभर, म्हणजे उठल्या उठल्या ती भिजत घातली, बाकीचा स्वयंपाक होईपर्यंत ती भिजली. तर आता मुळा भाजून झाला की मग भाजी फोडणी टाकायची. तर मी पिवळ्या कलरचा मुळा करते, चटणी लाल तिखट यामध्ये घालत नाही, तर मिरची घालून बनवते. तर खूप छान अशी भाजी लागते. आहोंना तर ही भाजी खूप आवडते. मानस काही नाही खात, त्याला कुठल्याच भाज्या आवडत नाही, तर मी मग पराठे वगैरे बनवून देते. तर त्याला आता मी मुळ्याचा पराठाच बनवून देणार आहे. पराठा बनवलं की खातो, पण भाजी बनवली की नाक मुरडत बसतो, नको नको, मग उगाच मिनत्या करत बसायला लागतात, मग मी जेवत नाही वगैरे असं करतो. तर हट्टी व्हायला लागला अलीकडे जास्तच, तर त्याच्यासाठी मी मुळ्याचा पराठाच बनवणार आहे आणि ह्यांच्यासाठी बनवलेली आहे भाजी. तर मुळ्याचा पराठा देखील छान लागतो बरं का. तर तुम्हाला मी एक दिवस दाखवते त्याची देखील रेसिपी कशा पद्धतीने मी बनवते मुळ्याचा पराठा. मी कुठे यूट्यूबला वगैरे बघून बनवत नाही, तर काही रेसिपी आहेत जे आपण यूट्यूबवर बघूनच बनवतो. मी सांगते देखील तुम्हाला मी अशी अशी रेसिपी यूट्यूबवर बघितलेली आहे असं. पण मुळ्याचा जो पराठा आहे तो मी माझ्या मनानेच, म्हणजे मी माझ्याकडे जे आहे ते सगळं घालून बनवते आणि छान होतो. तर तुम्हाला मी एक दिवस दाखवते. तर मी ते आता मुळा फोडणी टाकून घेत आहे. तर पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे, त्यामध्ये थोडीशी मोहरी, मोहरी तडतडल्याशिवाय जिरं टाकायचं नाही, नाहीतर मग काय होतं, मोहरी आणि जिरं एकदम टाकलं की जिरं मग करपतं. मग त्यामध्ये टाकायचं, जिरं फुलल्यानंतर त्यामध्ये मिरची टाकायची आहे, नंतर थोडासा हिंग आणि हळद टाकून घ्यायची आणि कांदा देखील टाकून परतून घ्यायचा आहे. तर आमच्या घरात बघा मुळा खाणारी लोकं कमीच आहेत. आम्हाला दोघा तिघांनाच फक्त मुळा आवडतो आणि मुलांना मग काहीतरी बनवून द्यावं लागतं. तर मानसला कसं आहे, मेथीची भाजीसुद्धा खात नाही, फक्त पालकचीच भाजी खातो. मेथीची भाजी खात नाही किंवा कोबी खात नाही, अशा बऱ्याच भाज्या तो खात नाही. तर त्याचं मी सगळं त्याला पराठेच बनवून देते आणि पराठे बनवले आणि त्यात त्याला सांगितलं जरी ह्यामध्ये ही भाजी आहे तरी देखील खातो, पण नुसतंच भाजी करून दिली तर खात नाही. आणि त्याला जास्त म्हणजे दूध, केळं आणि साखर लहानपणापासून ते तेच खातो, पण ते सारखं देखील चांगलं नसतं शरीराला, म्हणून मी त्याला त्याची सवय थोडी कमी करायला लागली. आणि मी इथे घातलेलं आहे बघा चवीपुरतं मीठ. लाल तिखट घातलं की कसं असतं, त्या लाल तिखटमध्ये लाल तिखट बनवताना जितक्या मिरची आहे तितकं आम्ही मीठ त्यामध्ये मोठं मीठ टाकतो. त्यामुळे लाल तिखट ज्या भाजीमध्ये घालतो त्यामध्ये अगदी थोडंसं चिमूटभर मीठ टाकावं लागतं, पण ज्यामध्ये मिरची टाकतो त्यामध्ये जास्त मीठ टाकावं लागतं. तर इथं मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये भाजलेला मुळा टाकायचा आहे आणि खूप जास्त पाणी घालायचं नाही. आपली जी डाळ आहे ती शिजल इतकंच पाणी घालायचं आहे. आणि डाळ पण एक तासभर भिजवलेली आहे, त्यामुळे शिजण्यासाठी खूप वेळ लागत नाही, तर लगेच शिजते 5 मिनिटात. तर मी आता ही डाळ टाकून घेते आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि मग अगदी थोडंसं असं पाणी ओतायचं आहे.
तर इथे बघा, मानसला आणखीन एक शाळेमध्ये बक्षीस मिळालेलं आहे, पारितोषिक. तर हे आहे मंथन परीक्षेचं, मंथन सामान्य ज्ञान परीक्षा. यामध्ये त्याचा केंद्रात पहिला आणि राज्यात 11वा नंबर आलेला आहे. तर बघा, हे बक्षीस पारितोषिक आहे, बक्षीस चिन्ह आहे, गौरव चिन्ह आहे. तर हे बघा, हे गौरव चिन्ह आहे आणि याबरोबर सर्टिफिकेट देखील दिलेलं आहे, ते देखील मी तुम्हाला दाखवते. तर तो हुशार आहे, शाळेमध्ये भरपूर हुशार आहे. जास्त अभ्यास करत नसला तर जितकं शाळेमध्ये त्याला शिकवतात ते सगळं त्याच्या लक्षात राहतं. पण घरामध्ये जास्त आगाऊपणा करतो, कारण एकटाच लाडका झाला. खाण्यापिण्याच्या बाबतीत म्हणा, बाकीचं कपडे वगैरे सगळं पसारा करून ठेवायचा, ऐकायचं नाही, असा आगाऊपणा करतो. पण शाळेमध्ये भरपूर हुशार आहे आणि मॅडमांना वगैरे घाबरतो. घरी कुणाचं ऐकत नाही, पण मॅडमांचं नाव घेतलं की लगेच अभ्यासाला बसतो. त्यानंतर आम्ही गेलो बघा आमच्या नंदुबाईंच्याकडे. तर संध्याकाळीच गेलो 6 वाजता आणि पाऊस देखील जोरात चालू झाला होता, तर पावसातच गेलो. तर तिकडं असं अचानक जाण्याचं कारण म्हणजे आमच्या नंदुबाईंच्या ज्या जाऊबाई आहेत चुलत, त्यांचा सक्का भाऊ एक 35 वर्षाचा असेल, तो वारला होता. मग म्हणून मग सगळीजण येऊन ते बोलवून गेली होती, आम्हीच फक्त राहिलो होतो. मग ते नंदुबाईंनी फोन करून सांगितले होते की येऊन बोलवून जावा, म्हणून मग आम्ही गेलो होतो बोलवण्या. त्यात आम्हाला मानस घरी यायच्या आधी जायचं होतं. मानस 6 वाजता बरोबर घरी येतो, तर आम्ही बरोबर 5:45ला निघालो, कारण मग तो पाठ लागतो सगळीकडेच, मग अभ्यास वगैरे लगेच चुकवतो, म्हणून त्याला नेलं नाही. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तसे बेल आयकॉनवर देखील नक्की क्लिक करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.